तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज आपण मोहोळ तालुका अनगर या गावात आलोय. आणि मित्रांनो, तुम्ही यांना तर ओळखत असाल. हे जे आपला शेतकरी मित्र युट्यूब चॅनल आहे, तो चॅनल यांचाच आहे आणि ह्यांचा फार्म पण आहे. आता इथं तुम्ही फार्म बघताय. तर यांनी ह्यांच्या बाहेरच्या बऱ्याच फार्म कव्हर केलेत, पण ह्यांनी स्वतःच्या फार्मचं म्हणजे जास्त काय अजून माहिती सांगितलं नाही. आहेत व्हिडिओ त्यांच्या असतात अपडेट, पण जो हा त्यांनी फार्म बांधलेला आहे ह्याचे त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये अजून काय व्हिडिओ टाकले नाहीत का टाकलाय दादा?
टाकलेत व्हिडिओ, पण कसं आहे, विचारणार कोण नसल्यामुळं त्याचं पूर्णपणे आपल्याला आता कसं आहे, समोर दोन माणसं जर चर्चा करतील तर ती वेगळी गोष्ट होती आणि जे एकट्या माणसानं सांगणं त्याच्यामध्ये लय तफावत आहे. त्यामुळं माझी पण इच्छा होती कोणतरी यावं शेडवर, पण कधी कोणी विचारलं नाही आणि त्याचा योग पण आला नाही. आज तुमच्या अनुषंगानं तो योग आज येत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि तुम्ही आज जो प्रवीण डेअरी फार्मवरती जो व्हिडिओ पाहतात तो आमच्या शेडचा व्हिडिओ आहे. आणि सर्व शेतकरी मित्रांना माझ्या शेडवरती काय काय कसं कसं नियोजन आहे हे सांगायला मला खूप आवडेल. तर आज प्रवीण सरांच्या अनुषंगानं आपल्या शेडवरती जी दोन माणसं आली पाहिजेत शेडवरती आणि दोन माणसांमध्ये जी चर्चा, सखोल चर्चा झाली पाहिजे, ती आज ह्या व्हिडिओमध्ये होईल अशी मी अपेक्षा करतो. तर जे पण कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या प्रवीण सरांना ते तुमच्या चॅनल ग्रोथ होण्यासाठी त्यांची मदत होईल. तर नमस्कार सर, तुम्ही आमच्या शेडवरती आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा, तर मित्रांनो, आता हे मला वाटतं की बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळीकडे तुम्ही फिरलाय.
बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ आपला जे सोलापूर जिल्हा, नाशिक भागामध्ये पण गेलो मी, पुण्यातला काही भाग कव्हर केलेला आहे. आणि त्यानंतर बीड जिल्ह्यात पण एक दोन ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे मी.
हा, तर मित्रांनो, आतापर्यंत यांनी सगळ्यांची मुलाखत घेतली, पण आज आपण यांचीच मुलाखत घेणार आहे. तर चला तर मग आता सुरुवात करूया.
बोला.
आता तुम्ही आता फार्म बांधलाय, आता तुम्ही बरेचसे गोटे बघितलेत. आता त्या म्हणजे त्यात तुम्ही बघून काय शिकलाय?
आता कसं आहे, मी जवळजवळ आतापर्यंत किती गोटे बघितले ते म्हणजे एक्झॅक्टली आकडा सांगता येणार नाही, पण बऱ्याचशा ठिकाणी भेट दिली. आता तिथलं बारकावे वगैरे बघितले, त्यांच्या चुका काय झालेल्या आहेत बघितल्या, त्यांचं म्हणजे तिथून काय शिकता येईल तेवढं शिकून घेतलेलं आहे आपण. पण या ठिकाणी काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस कुठली अक्कल घेताना तुम्हाला पैसे खर्च, म्हणजे पैसा गेल्याशिवाय अक्कल येत नाही. तर तशा अनेक अकली आपल्याला शेडवरती ज्यावेळेस आपण कामं करायला सुरुवात केली त्यावेळेस त्या गोष्टी आपल्याला प्रकर्षानं जाणवल्या आणि त्या त्या सुधारणा आपल्याला भविष्यात करता येतील ह्या अनुषंगानं आपण आपल्या शेडमध्ये कामं केली आहेत. तर आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक शेतकरी मित्राला जो भेडसावणारा प्रश्न आहे, तुमच्या गायी किती आहेत, त्या काय आहेत, त्याचं काही घेणं देणं नाही, पण तुमच्याकडे जनावर गाब जाणं लय महत्वाची गोष्ट आहे. तुमच्या शेडवर जर जनावर गाब जात नसेल तर तुम्ही शेडमध्ये दूध किती काढताय हे काही उपयोगाचं नाही. आता माझं मेडिकल दुकान आहे. मेडिकल दुकानमध्ये मला सर्वात जास्त आनंद कुठल्या गिरायकात मिळत असेल तर गाय आटवायला जे गिरायक आले काउंटरला, गाय आटवायला लागले, गाय आटवायला लागले म्हणजे हे जी गाय विली त्या गायीने त्या व्यतामध्ये पूर्ण दूध दिलंय, मालकाला पूर्ण फायदा दिलाय आणि त्या आटवायच्या स्टेजमध्ये आहे. म्हणजे ही लय आनंदाची गोष्ट आहे.
हा हा
आता ही तुम्ही 10 गायी जरी असतील तर 10 गायीमध्ये मी म्हणतोय की 9 गायी तुम्हाला रेग्युलर राहतील वगैरे सगळं सगळं गोष्ट, पण एक गाय अशी त्रास देते की ती तुमच्या शेडवरती त्या 9 गायीमधला काय नाही म्हणलं तरी एक 25% तरी वाटा खाऊन टाकते.
खाऊन टाकते. हा.
मग ती तुमच्या शेडमध्ये तोटा आहे. आणि तशी जर आता तुम्ही काय काय जण असं बरेच शेड आहेत की जी जनावर घरची नाहीत, घरच्या कालवडी सांभाळत नाहीत, काय नाहीत, गायी विकत आणते त्या आणि त्या दुधाला दूध कमी झालं शेडवरती की गाय विकत आणायची अशा ठिकाणी. आणि त्यांच्या जर गायी गाब नाही गेल्या तर ती माणूस किती लॉसमध्ये जाते, ह्या गोष्टी वेगळ्या जात्या. त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जनावर तुमचं वेळेवर माझावर, म्हणजे विल्यानंतर वेळेवर माझावर येणं गरजेचं आहे आणि वेळेवर माझावर येऊन ती प्रेग्नंट राहणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
मी म्हणतोय तुम्हाला 12 महिन्यामध्ये जरी तुमचं जनावर नाही विलं, वर्षात जरी नाही तुम्हाला वेध दिलं तरी 13-14 महिन्यामध्ये, जास्तीत जास्त 15 महिन्यामध्ये ती जनावर विलं पाहिजे.
गेलं पाहिजे. हा.
तर तुम्ही प्रॉफिटमध्ये आहे. तुम्ही दूध किती काढताय ही महत्वाचं नाही, तुम्ही जनावर किती रेग्युलर तुम्ही टायमा टायमाला तुमच्या जनावर तुमच्या शेडमध्ये त्याचं उत्पादन देत आहे ते लय महत्वाचं आहे. आणि लहान कारवड सांभाळताना आता मी जर पहिल्यांदा कसं होतं, ज्यावेळेस मी एकदम स्टार्टिंगला व्हिडिओ केला होता, असंच एक जण शेतकऱ्याला विचारल्यावर कारवड सांभाळून किती दिवसामध्ये होते आणि किती खर्च येते, त्यानं असं मोगम उत्तर दिलं की 20,000मध्ये कारवड तयार होते म्हणलं आपलं.
हा हा हा
पण त्याचं बी त्या दृष्टीनं 20,000 बरोबर बरोबर होतं, कारण त्यानं त्या कारवडांना कधीच आणलेली वैरण कधी टाकलेली नाही. जे जनावराचं खालचं घाण गोण राहील त्याच्यावर त्यानं कारवड सांभाळून गाय ते तयार केले. त्यांना खुराक नावाची गोष्ट नाही काय नाही. जरी उशीर जरी लागला कारवड तयार व्हायला, त्यांचं काय म्हणणं, थोडं थोडं उगाच जनावरातलं थोडं थोडं टाकून 20,000त त्याचं बरोबर होतं म्हणणं. पण ऍक्च्युअली तुम्हाला प्रॉपर जर कालवड संगोपन करायचं असेल तर ती कारवड तुम्ही सांभाळून जर मार्केटमध्ये विकायला नेलं तर तुम्ही लॉसमध्ये आहे. कारण कारवड जर तुम्हाला प्रॉपर आणि चांगलं सांभाळायचं म्हणलं तर ती वेण्याच्या नुसतं गाब जाईपर्यंत कमीत कमी ती 35 ते 40 हजार रुपये खर्च हा, आणि तिथून पुढचा खर्च वेगळा, म्हणजे त्याची सांभाळणी वेगळी.
आरामशीर आरामशीर.
तुम्ही जर आता प्रेग्नंट फीड द्यायचं म्हणलं तर आज चांगल्या दर्जाचं फीड म्हणलं तर 2000 रुपयाला बॅग आहे.
हो.
3 बॅगा चारायच्या म्हणलं तर 6000 त्याला लागतात.
6000 रुपये गेले. हा.
हा, पेंड जर तुम्ही त्याला महिन्याला एक जरी पोतं उडवायचं म्हणलं चांगल्या दर्जाची पेंड 2200-2400 रुपयाला आहे. 24 महिन्यामध्ये त्यानं 24 पोती पेंड खाल्लं तर ती कुठं जाते गणित. म्हणजे जर प्रॉपर चांगल्या दर्जाचं कालवड जर तुम्ही सांभाळायचं म्हणलं तर ती तुम्ही विकण्यासाठी सांभाळू शकत नाही, तुम्ही ते स्वतःच्या शेडमध्ये सांभाळण्यासाठी सांभाळू शकता. मग ज्याला कालवड संगोपन करायचं आहे त्यानं ती विकलं नाही पाहिजे पहिली गोष्ट. कमीत कमी 3 वेत तरी विकलं नाही पाहिजे. तुम्ही त्याच्यावर जो पण काय खर्च केलाय त्याचं प्रॉपर जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन त्याचा फायदा तुम्हाला न होता तिसऱ्या माणसाला होतोय आणि ती कमी पैशामध्ये होतंय.
त्यामुळे तुमच्या शेडवर जी कालवड जन्मलंय त्या कालवडीचं संगोपन ही तुम्ही स्वतः केलं पाहिजे आणि संगोपन केल्यानंतर त्याचा जी फायदा आहे ते तुम्ही स्वतः घेतला पाहिजे.
हा, बरोबर आहे.
तुम्ही काय करताय, तुम्ही कालवडी सांभाळताय आणि यायला झाल्यावर पैशाची अडचण पडली विकून टाकताय. पैशाची अडचण कशी आहे, तात्पुरती असते. पैशाची अडचण वेळ निघून जाते आणि वेळ ही अशी आहे की प्रत्येक समस्येवर मात ही वेळच करते. त्यामुळे कसं आहे, थोड्या अडचणी पाहिजे तुम्ही जर असं चांगलं दर्जेदार वस्तू जी सांभाळली, ज्याला तुम्ही जीवापाड सांभाळायला आहे, ती जर कालवड तुम्ही विकत असाल पहिल्या वेतालाच तर ती चुकीच आहे. त्यानंतर गाय विकताना कुठली गाय विकायची? आता तुम्ही काय करताय की ज्या गायी त्रास देते त्या गायी तुम्ही विकताय ते बरोबर आहे, त्याचा सवाल नाही. पण ती पुढच्या माणसाच्या तुमच्या शेडवरच जळान निघतं ती दुसऱ्या शेडवर जाऊन त्याच्या शेडवरती जळानच राहतंय. त्या पुढच्या माणसाला त्या गायीमध्ये लॉस होतोय तुमचा, बरोबर आहे, त्यामुळे तुम्ही ती काढताय, पण त्या पुढच्या माणसाला बी झटका त्याचा बसते.
बसते. हा.
तुम्ही प्रॉपर सांगून विका. कसं आहे माहित आहे का, तुम्ही 10 लिटर दूध विकताना जर त्यात 1 लिटर पाणी ओतत असाल का नाही, तर ती तुम्हाला 1 लिटर पाणी त्यात 10 लिटर दुधाची भर भरूनच काढू लागतं तुम्हाला भविष्यात. त्यामुळे तुम्ही पाण्याची भेसळ कोण करत असेल ती मला माहित नाही, कारण शेतकरी बरेच जण करतात, आपण कोणाचं बोलू शकत नाही, पण करू नका. आयुष्यात भेसळ कुठल्या गोष्टीची करू नका. तुम्ही काय करा, काटकसर करा, पण पाण्याचा पैसा करू नका. ही लय महत्वाची गोष्ट आहे. कारण आता जी जी पण काय भेसळ करते ते आपण अशी लय लोक बघितले भेसळ करणारी, त्यांचं किती लॉस मध्ये गेले ती त्यांनाच माहित आणि आपल्याला माहित. आज प्रत्येक गावात किस्सा येतो, प्रत्येक गावातलं जे त्याला अनुभव माहित आहे. आणि जी गोष्ट कळून सुद्धा माणूस जर रेडियन करत असेल तर ती चुकीच आहे. त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दुधामध्ये भेसळ कुठल्या प्रकारे, पाणी सुद्धा इसळून सुद्धा पाणी टाकू नका. ही ह्या स्पष्ट मताचा मी माणूस आहे. त्यानंतर तुम्ही ग्राहकांना जी दूध देताय ते दूध स्वच्छ गेलं पाहिजे. तुम्ही जिथं दूध दूध वाढताय ते किती बी घाण असू द्या, किती बी घाण राहू द्या, तुम्ही स्वतःच बघा की तुमच्या स्वतःच्या शेडवरती जी स्वच्छ दूध तयार करताय तुम्ही ती स्वच्छ नेऊन तुमच्या जर काम आहे तिथे नेऊन स्वच्छ दूध देणं गरजेचं आहे. की पुढचा माणूस कसं बी वागतंय म्हणून आपण तसं वागणं कारण जे आता लहान मुलं तुमच्या घरी जर तुम्ही दूध घेत असाल तर तुम्ही त्या काय करता, तुम्ही ज्या गायची फॅट ज्यादा आहे बाबा, जिचं घट दूध आहे ती काढताय तुम्ही घेताय, बारीक बारीक गोष्टीकडे तुम्ही लक्ष देताय.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. बरोबर आहे.
तर बारीक गोष्टीकडे आपण जसं लक्ष देतोय तसं आपलं फक्त एक काम आहे की तुम्ही स्वच्छ दूध उत्पादन करून समोरच्या माणसाला देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही मिल्किंग मशीन तुमच्या शेडवर असणं गरजेचं आहे. मिल्किंग मशीनचा फायदा म्हणजे काय माहित आहे का, की आपण हाताने धारा काढतो त्यावेळेस बऱ्याचशा वेळेस कसं होतंय, वरच्या खाली आपण कास धुतो, पण बऱ्याच वेळेस हात पाण्यात बुडव पिळताना वगैरे घाण येते.
पिळताना.
मी त्याचा अनुभव घेतलेला आहे शेडवरती, म्हणून मी मशीन धार काढायची आणली.
हा, बरोबर आहे.
माझ्याकडे 3 ते 4 गाई पिळायच्या होत्या तरी मी मशीन आणली. 3-4 गाईला मशीनची गरज नाही, कारण चलत चलत काम होऊन जातंय. पण प्रत्येक एक जरी गाय असली तरी मशीन लय महाग नाही, एका गायची 20-22 हजार मशीन येते, तुमचा त्रास वाचतोय. त्याबरोबर त्या जनावराला जी कासाचा तुम्ही हाताने पिळताय त्याचा त्रास कमी होतो जनावराचा. त्या दोन्ही गोष्टीचा फायदा मिळतो आणि तुम्ही जी दूध वाढताय ते तुम्हाला चांगल्या दर्जाचं वाढता येते.
चांगल्या दर्जाचं भेटतंय.
त्या गोष्टी झाल्या. आणि जनावर गाब जाण्यासाठी म्हणजे टायमाच्या टायमाला, आता फक्त एक चारच गोष्टी सांगतो मी, जनावर तुमचं वेळेवर गाब कसं जाईल. तुमची गाय विली, विल्यानंतर तिला जी पण काय आहे डॉक्टरकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे, कारण ती इन्फेक्शन, जी पिशवी सूज डॉक्टरांच्या लक्षात येते लगेच.
हा हा
हात घातला की लगेच कळतंय डॉक्टरांना ह्या गाईला गर्भाशयाला सूज वगैरे, किंवा आत काय आतली घाण जरी काढली तर त्या घाणीच्या कलरवरनं कळते, किंवा तुम्हाला सुद्धा सहज लक्षात येते की गाय बळसल्यानंतर ज्या कलर आहे जो पडलेला तो क्लिअर लाल पाहिजे, स्पष्ट रक्त पाहिजे. जर त्यामध्ये नॉर्मल स्पॉट असतील किंवा पांढरटपणा असेल, आपण शेंबडासारखी घाण असेल तर त्या गायला इन्फेक्शन आहे. ती इन्फेक्शन पहिली गोष्ट क्लिअर करून घेणं पहिल्या 10 दिवसात गरजेचं आहे. आणि ती इन्फेक्शन क्लिअर झाल्याशिवाय तुमची गाय पूर्णपणे दुधावर येत नाही. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की तुम्ही गाईला जी विल्यानंतर जी निगेटिव्ह एनर्जीमध्ये गाय जाते ती निगेटिव्ह एनर्जीमध्ये कशी जाणार नाही ह्याच्याकडे काळजी देणं, लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमध्ये बरेचसे औषध आहेत, त्यामध्ये अनाबॉलेट असू शकतंय किंवा एनर्डायन ॲडव्हान्स असू शकतं. विल्यानंतर ती द्यावं, प्रत्येक बाटली महाग आहे, 600, 650, 700 रुपये तुमचं जाते, पण ती 700 तुमच्या दुधावर कव्हर होणार आहेत, कारण तुमची गाय लवकरात लवकर पूर्ण दुधावर येणार आहे.
कव्हर होते.
आणि त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे ती गाईला ते टॉनिक संपलं किंवा बंद केलं तुम्ही की लगेच त्या गाईला का नाही, मी का नाही त्या गाईला मिनरल मिक्सचर चांगल्या दर्जाचं चालू करणं गरजेचं आहे. मिनरल मिक्सचरचा काय फायदा आहे माहिती आहे का? जी जनावरांच्या शरीरामधनं जी वेन काळामध्ये जी डिस्चार्ज गेलेले आहेत किंवा अनेक त्या मेंटेनन्समध्ये जनावरांच्या बऱ्याचशा त्याच्या शरीराची झीज होते आणि ती झालेली झीज भरून निघण्यासाठी मिनरल मिक्सचर गरजेचं आहे. चांगल्या दर्जाचं मिनरल मिक्सचर. तुम्ही असं नाही की आता बरेच जण काय होतं माहिती आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेतात. मग अशी पण काही डॉक्टर आहेत, मी सगळ्याला नावं नाही ठेवणार, पण अशी बरीच डॉक्टर आहेत की जे त्यांना जी योग्य वाटते ती देते ती, पण ऍक्च्युली ती मिनरल मिक्सचरची तेवढी क्वालिटी नसते.
क्वालिटी नसते. हा.
कारण आता जे व्हिडिओ बघते त्यांना लक्षात येईल की डॉक्टरांच्या घ्यावं, डॉक्टरांच्या सल्ल्यानं, पण तुमचा बी थोडाफार स्वतःचा अभ्यास पाहिजे, पाहिजे, वापरणं गरजेचं आहे.
अभ्यास पाहिजे.
कुठल्या क्वालिटीचं मिनरल मिक्सचर चांगलं आहे हे तुमचा सुद्धा अभ्यास पाहिजे. तर एक चांगल्या दर्जाचं मिनरल मिक्सचर जे चिलेटेड असावं, चिलेटेड पेक्षा मी तर म्हणजे मेथो चिलेटेड असावं किंवा ग्लायसिन चिलेटेड असावं.
हा हा
तर चिलेशनचं काय महत्व आहे माहिती आहे का? जी मॉलिक्युल तुम्ही दिलंय जनावरला, त्या मॉलिक्युलचा पूर्णपणे जनावरला बेनिफिट मिळावा. चिलेशनचं तीच महत्व आहे. जर चिलेशन नसेल तर तुम्ही फोडलेली बॅग जी आहे, फोडलेली बॅग कालांतरानं त्याचं जी क्वालिटी आहे ती कमी कमी होत जाते. आता बरेच जण काय होतं, स्वस्त बसतात म्हणून मोठ्या बॅगा घेतात, पण त्या मोठ्या घेतलेल्या बॅगाची क्वालिटी कडपर्यंत चांगली राहावी त्यासाठी चिलेटेड घेणं गरजेचं आहे.
हा हा
तर मिनरल मिक्सचर दिल्यानंतर आणि जी पहिला आता बरेच जण काय करतात, पहिला माज जिरवतात, पण काय काय जणांच्या गाई येतानाच पहिल्यांदा उशिरा माज येते, पहिला माज किती दिवसात आलाय पहिल्या हिटवर गाय ही बघणं गरजेचं आहे.
येतं.
आणि जर उशिरा हिटवर आले असेल तर ती भरून घेणं तितकंच महत्वाचं आहे. जर लवकर काय काय गाई 21 दिवसात किंवा 30 महिन्याच्या आत हिटवर येतात, तर हिटवर आल्यानंतर तुम्ही ती एक मास जिरवा, कारण काय होतंय की गाय गाब गेले की हळूहळू दुधाला लगेच कमी येत जाते. तर त्या गोष्टी. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जी सिमेन भरताय, तुमच्याकडे जर आर्थिक सुबत्ता असेल तर माझं म्हणणं स्पष्ट, चांगल्या दर्जाचं आणि टॉपचं सिमेन भरा.
सिमेन भरा.
आणि त्याबरोबरच तुमची गाय जर फिक्स असेल तर सेक्सेड आणि तुमच्या गाय जर त्रास देत असतील तर तुम्ही तरी सुद्धा चांगलं सिमेन भरायचं आहे आणि भरताना सिमेन कन्व्हेन्शनल भरू शकता.
सेक्स भरा.
तिथं म्हणजे ती गाय जर तुम्हाला एखाद्यास काय होतं माहिती आहे का, एखाद्या गायचा जास्त दिवस माज राहते, आज गाय भरल्यानंतर तिचा माज जिरलेला नसते, उद्या बळसलेली असते, त्यावेळेस पण भरावं लागते गाय. मग त्यावेळेस ती खर्च अंगलट येत आहे. मग त्यावेळेस सेक्सेड सिमेन महाग आहे ती, त्यामुळं सिमेन वाया घालू नका कुठल्याच, म्हणजे सिमेन वाया जावं कसं जाणार नाही ह्याची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. किमान आठवड्यात एकदा तरी जनावर स्वच्छ धुणं गरजेचं आहे. काय काय जणांच्या शेडवर जनावर कधी धुत नाही ती, घाण असते ती. आठवड्यातनं किमान आपण, आम्ही सांगत नाही की आम्ही रोज धुतो, पण आठवड्यातनं किमान एकदा तरी जनावर धुणं गरजेचं आहे.
काय फरक वाटतंय का धुल्यावर नाही धुल्यावर?
जनावर धुल्यानंतर जनावर कसं आहे, अंगावरची घाण निघून गेली, आपण आंघोळ केल्यावर कसं आपल्याला फ्रेश वाटतं, त्याप्रमाणे जनावर धुताना जनावर पाण्याला, जनावराचं म्हणणं नसतं की आपल्याला धुवावं, पण धुतल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की चमक वगैरे जनावर सगळी वेगळा फरक पडतोय. आणि त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाकडे देशी गाय असावी.
हा, एक तर देशी गाय असावी.
देशी गाय प्रत्येकाकडे असावी. आता माझ्याकडे जवळजवळ आता ह्या गायची ही जी आहे गाय, ही सातव्यांदा वेळ झाली आता, ही म्हणजे गाब आहे ही सातव्यांदा. ही जी आहे जी सातव्यांदा आम्ही खाल्लेली आहे. आणि त्याबरोबर एक कारवड, एक 4-5 कारवड जी झाली ती ती विकली, काय काय सांभाळायला दिली, असे पण झाले ते. म्हणजे देशी गाय असावी. आणि हिचं जातं ती एकदम पलीकडच्या साईडला तिचंच कारवड आहे, ती वेळ झाली आता. हिनं जवळजवळ माझा अंदाज का नाही एवढं एकच कारवड दिली हिनं आता, आणि एक हिच्या आधी एक कारवड दिली, म्हणजे सातव्या हातामध्ये दोन कारवड दिल्या त्या, उरलेली पाच म्हणजे चार खोंड आणि दोन कारवड झालेल्या.
हा हा
त्यातलं एक कारवड एक जणाला सांभाळायला दिलं, म्हणजे हे जी आई ज्याला सांभाळायला दिली ती काय प्रेग्नंट राहील नाही एकदा, म्हणजे त्यांनी प्रयत्न केला पण मग त्याला त्या गाई प्रेग्नंट राहणं म्हणून परत त्याला ती हिचं कारवड तिला देऊन टाकलं होतं.
हा हा
त्याच्याकडे आहे का नाही ती काय माहित नाही आता, पण देशी गाय, आणि देशी गाय जरी तुम्ही शेडवर सांभाळत असाल तिचं उत्पादन किती आहे काय आहे ही बघू नका, सांभाळा.
हा, एक गोट्यात असं म्हणून लक्ष्मी.
हा, गोठ्यात असावी म्हणून नाही, असावीच. असावी म्हणून नाही, असावीच फिक्स असावीच.
हा, तेच की,
तुम्ही गिर सांभाळा, साहिवाल सांभाळा, खिलार सांभाळा, कुठलं बी सांभाळा, पण सांभाळा. आणि त्यानंतर आता शेडमध्ये तुमचं जास्तीत जास्त वेळ कसा वाचला जाईल ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. कारण काय होतं माझं नियमानं तर नाही आपल्याला जी आता ही कामं जी शेण उचलायची ही कामं तर रेग्युलर होणार आहे, पण जी पाणी दाखवणे जी त्या कामाची आपल्याला जी लोड आहे तो लोड बंद करण्यासाठी असं जागेवर पाणी जनावर प्यायला मिळावं असं नाही.
होणार आहे.
आता ही जर काय आता हिला ह्या टायमाला पाण्याची गरज आहे, ती पिली आता पाणी, पण ही जर तुम्ही पाणी दुसरीकडे नेऊन दाखवणार असाल तर तिला ताण कधी लागली.